नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे आजपासून शनी मूर्तीवर होणार फक्त शुद्ध ब्रँडेड तेलाचा अभिषेक. शनी शिंगणापूर प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणारे अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे जगभरातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. अशातच एक वृत्त समोर येतं की काही दिवसापूर्वी शनी शिंगणापूर येथे शनी मूर्तीवर केमिकलयुक्त तेलाचा अभिषेक होतोय आणि त्यामुळे शनी मूर्तीची झीज होत आहे, असे ग्रामस्थ व विश्वस्त मंडळाच्या लक्षात आलं होतं. तेव्हा त्यांनी निर्णय घेतला होता की शनी मूर्तीवर फक्त शुद्ध व ब्रँडेड तेलाचा अभिषेक करण्यात यावा, म्हणजे मूर्तीची झीज होणार नाही आणि भाविकांचे श्रद्धास्थान टिकून राहील. एकमताने हा निर्णय घेण्यात आला होता आणि या निर्णयाची अंमलबजावणी आज दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस पासून करण्यात आली. शनी चौथऱ्यावर जाण्यापूर्वी गेटवर भाविक जे तेल अभिषेक करण्यासाठी घेऊन जातात त्याची तपासणी करण्यात येते. ते शुद्ध ब्रँडेड आहे की नाही, केमिकल युक्त अशुद्ध तेल घेऊन जाणाऱ्या भाविकांवर कारवाई करणार असल्याचे विश्वस्त मंडळाने सांगितले. या निर्णयाचे ग्रामस्थ व भाविकांनी स्वागत केलं आहे. ग्रामस्थ व विश्वस्त मंडळाचा निर्णय.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.